व्हॉट्सअपला एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडे आला. त्याच्यामध्ये त्या लेबर महिला आहेत बिचारा, त्या रोजंदारीनं काम करतायत. तो व्हिडिओ कोणीतरी काढला. त्याच्यामध्ये काय आहे तर मिरच्या आहेत. मिरच्या आता काय होतं, शेतामध्ये सगळीच मिरची एका क्वालिटीची नसते, काही लाल असते, काही भुरकट असते, काही पांढरी असते, अशा पद्धतीचे असतं. परंतु शहरातल्या लोकांना कसं चकचकीत आणि पॉलिश लागतं आणि त्यांना ते पॉलिश म्हणजे ते ओरिजिनल नसलं तरी चालतं, पण पॉलिश असलं पाहिजेत. किंवा ज्यांचं शेतीचं बॅकग्राऊंड नाही असे लोक ते. तर मग त्या महिला काय करत होत्या, स्क्रीनवर तुम्हाला व्हिडिओ दिसतोय की त्या त्या द्रावणामध्ये मिरच्या डुबवत होत्या. केमिकल होतं ते, कारण की ते त्याचा कलर जर त्याला लागतो तर ते केमिकल आहे. त्या केमिकलमध्ये त्या मिरच्या डुबवत आहेत आणि त्या बाहेर काढून वाळत घालत आहेत. मग त्याच्यापासून पेस्ट तयार होईल, म्हणजे भुकटी तयार होईल आणि ती तुमच्या पॅकिंगमध्ये विकायला येईल. त्यानंतर दुसरा मुद्दा, त्याच्यातून ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या तशाच तशा शहराने किंवा बाजारामध्ये वा-, विकायला येतील. आता काय होईल, आपण काय करतो, जातो. आता काय होतं, या देशामध्ये सगळेच लोकांचे जर आजोबा जर विचारले तर शेतकरी आहेत, पण आता काही लोक सर्व्हिसवाले झाले त्यांनी त्यांना स्वतःला शेतकरी म्हणायची किंवा शेतकरी, अ, असण्याची लाज वाटते. त्यामुळे ते आता सो कॉल्ड, अ, शहरी आणि एक्स वाय झेड झालेत, सर्व्हिसवाले झालेत, उद्योगपती झालेत. तर मग त्यांना थेट शेतकऱ्याकडनं घ्यायला लाज वाटते किंवा शेतकऱ्याकडनं त्यांना एखादी वस्तू घ्यायची असली तर ते त्या ठिकाणी भाव करतात. पण त्याच ठिकाणी त्यांना जर एकदम एकदम असं पॉलिश कलर मारलेलं एकदम झणझणीत असं दिसलं की मग ते विकत घेतात. भलाही ते केमिकल टाकलेलं असतं अशा पद्धतीनं, मग ते जातात, ते खातात. खाल्ल्यानंतर कालांतराने त्यांच्या शरीरावर त्या केमिकलचा इफेक्ट होऊन आजारी पडतात आणि मग वाटेल तितका पैसा मेडिकल आणि हॉस्पिटलमध्ये खर्च करतात. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की मेडिकल आणि हॉस्पिटलमध्ये इतका पैसा खर्च केल्यापेक्षा जसं तुम्हाला फॅमिली डॉक्टर लागतो तसा एक फॅमिली फार्मर तुम्ही का निवडत नाही? तुम्ही जर इतके कोट्यवधी रुपये कमवणारे आहात तर तुम्हाला एवढ्या अरबो रुपयाच्या शरीराची किंमत का तुम्ही करत नाही? मग सगळ्यात महत्वाचं आहे हे शरीर, सर सलामत तो पगडी पचास, हे शरीर राहिलं तर तुम्ही राहाल. म्हणून माझा तुम्हाला सल्ला आहे, जर शहरी लोक तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल किंवा शेतकऱ्याचं बॅकग्राऊंड असेल पण आता शहरामध्ये जात असाल तर मिरची असेल, डाळ दाणा असेल, सगळ्या प्रकारच्या डाळी असतील, गहू हरभरा असेल, बाजरी असतील, सगळ्या प्रकारचं धान्य असेल, हे तुम्ही काय करा, मॉलमध्ये एकदा किंमत बघा आणि मॉलमधलं असलं पॉलिश मारलेलं असतं हो केमिकलवालं, ते तुमच्या जीवाचा विचार करत नाहीत, ते तुमच्या नफ्याचा विचार करतात. म्हणून गावाकडे जा, गावाकडे जरा बॉन्डिंग राहू द्या आणि गावाकडच्या शेतकऱ्याकडनं थेट खरेदी करायला शिका. म्हणजे मधली दलाली संपल, तुम्हाला ओरिजिनल खाद्य मिळेल आणि शेतकऱ्यालाही थेट भाव मिळेल, शेतकऱ्याचा फायदा होईल आणि तुमच्या शरीराचा फायदा होईल आणि तुमचा जो पैशाचा अपव्यय त्या हॉस्पिटलमध्ये होतो तेही तुम्हाला होणार होता होणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की या सगळ्या गोष्टी आहेत ते याच्यावर सरकारने ऍक्शन तर घेतलीच पाहिजे, पण आपण माणूस म्हणून बदलणं गरजेचं आहे, नागरिक म्हणून बदलणं गरजेचं आहे.
खेड्याकडे चला असे महात्मा गांधी म्हणायचे, पण तुम्ही आता शहराकडे गेलेले आहात, तर किमान तुमचं जगण्याचं अन्नधान्य नेण्यासाठी तरी खेड्याकडे या आणि एक फॅमिली फार्मर तुम्ही निवडा. त्याचे दिवस खूप वाईट आहेत, घाम गाळून तो पीक आणतो, परंतु त्या ठिकाणी गारपीट आणि हे वातावरणातल्या बदलामुळं त्याचं होत्याचं नव्हतं होतंय. त्याला तुमची गरज आहे आणि तुम्हालाही त्याची गरज आहे. त्यामुळे मधली दलाली संपूया आणि एक फॅमिली फार्म फार्मर आपण त्या ठिकाणी निवडूया. विनंती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ आपल्या फेसबुकच्या पेजला बघत असाल तर या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा. आपल्या चॅनलला बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.